की मी जवळजवळ पंचवीस ते तीस मिनिट आमची भेट झाली आणि मी त्यांना त्यांचं म्हणणं होतं आधी की जे जे बीडला झाले ते अतिशय माणुसकीच्या याला काळीमा फासणारं असं कृत्य आहे आणि त्याचं मी कुठेही समर्थन करत नाही मग माझं तेच म्हणणं होतं की मग तुम्ही राजीनामा का घेत नाही तर तुम्ही पुरावे म्हणत होतात ना ते सगळेच्या सगळे पुरावे घेऊन मी त्यांना भेटायला गेले आज त्यांना मी दाखवलंय की कसं धनंजय मुंडे राजेश्री मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे एकत्र बिझनेसेस कसे आहेत त्यांच्या कंपन्यांमध्ये आर्थिक नफा कसा मिळतोय आणि कसं ऑफिस ऑफ of प्रॉफिटमध्ये हे सगळं आहे आणि म्हणून तुम्ही कुठल्याही परिस्थितीत त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे त्यासाठी मी त्यांना मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स यांनी जे डायरेक्शन दिले होते एम एल ए आणि मंत्र्यांसाठी ते दाखवले त्या व्यतिरिक्त जे रेप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट नाईन्टीन फिफ्टी वन याच्याप्रमाणे हंड्रेड अँड टू वन इंटू ब्रैकेट ए आणि वन नाईन्टी वन हे दोन आर्टिकल्स ज्याच्यात सरळ सरळ आहे की कुठलाही आमदार किंवा मंत्री स्वतःसाठी किंवा त्याच्या घरच्यांसाठी आर्थिक नफा मिळवू शकत नाही तर महाजनको कडनं यांना कसा नफा मिळतोय हे पेपर्स दाखवले त्यानंतर त्यांना मी त्यांची असलेली दहशत आणि त्यांचे असलेले सो कॉल्ड समर्थक जे समर्थक नाहीये पण ते दहशतवादी आहेत अक्षरशः म्हणजे त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर जी भीडमध्ये दहशत केली आहे त्याचे सगळेच्या सगळे फोटो रील्स अगदी शांतपणे त्यांनी बघून घेतले आणि त्यांनी असं सांगितलंय की उद्या दुपारी बारा वाजता त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची मीटिंग आहे आणि त्यात हे सगळे डिटेल्स जे आज मी त्यांना कागदपत्र दिलेत ती सगळीच्या सगळी कागदपत्रांवर डिस्कशन ते उद्या मुख्यमंत्र्यांबद्दल घेतील आणि पुढचा निर्णय जो आहे तो ते घेतील मला खात्री आहे की लोकांची म्हणजे जनभावना आहे जनतेचा जन आक्रोश आहे आणि या व्यतिरिक्त खरंच ती जी जे कृत्य केलं गेलं ते इतकं इतकं निर्घृण होतं की आता महाराष्ट्रात अशा कृत्यांना कुठे कुठेही कोणीही थारा देऊ नये म्हणूनच आपला लढा आहे हे देखील मी त्यांना सांगितलं आणि त्यांचं पण तेच मत होतं की याच्यापुढे असं कधीही होऊ नये संतोष देशमुख यांच्याबरोबर जे झालेलं कृत्य आहे असं परत महाराष्ट्रात घडू नये म्हणून मी म्हटलं की धनंजय <coughs> मुंडे यांचा राजीनामा हा तातडीने घेणं आवश्यक आहे उद्या दुपारी मुख्यमंत्र्यांना भेटून हे सगळे कागदपत्र दाखवतो आणि योग्य तो, तो निर्णय घेऊ एकत्रितपणे घेऊ असं त्यांचं म्हणणं आहे आता बघूया आपण ते काय निर्णय घेतात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी तुम्ही आग्रही होतात आता दादांची भेट झाली आता समाधानी आहात आताच्या घटकेला त्यांनी ज्या पद्धतीने सगळं बघून घेतलं समजून घेतलं कारण त्यांना अनेक गोष्टी याच्यातल्या माहिती देखील नव्हत्या त्या सगळ्याचे पेपर्स मी त्यांना दाखवले आणि या व्यतिरिक्त जी जे रील्स तिकडे बीडमध्ये कशी मोठ्या प्रमाणावर दहशत आहे हे सगळे मिळून काय करतात मग ते सुदर्शन गुले असो विष्णू चाटे असो त्यांची सगळ्यांची कशी मिली बघत आहे आणि कसं ते लोकांना दाबतायत सामान्य माणसाला जगणं कसं कठीण आहे हे सगळं दाखवलं आणि याच्यापुढे असे राजकारणी महाराष्ट्रात नको म्हणूनच मी त्यांना विनंती केली की के यांचा तातडीने तुम्ही राजीनामा घ्या त्याचं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होऊ दे सगळं खरं काय ते बाहेर निघेल धन्यवाद अजित पवार हेच म्हणून होते की जर अपक्षात काही आढळलं तर या संदर्भात आम्ही विचार करू या भूमिकेपासून तरी ते पुढे सरकलेत का ते आज तना दाखो ले। नंतर दाखो ले। त्या त्या जे त्यांना मी पेपर्स दाखवले त्याच्यानंतर कुठलीही शंका राहणं शक्यच नाही कारण त्याच्यात मी सह्यानिशी दाखवलंय बॅलन्सशीट्स दिल्या आहेत मी त्या कंपन्यांच्या आणि त्याच्यावर त्या बॅलन्सशीटवर धनंजय मुंडे सही आहे राजेश्री मुंडे यांची आहे आणि सरळ सरळ फ्लाय ऍश महाजेनगोकडं ते विकताना दिसत आहेत आर्थिक नफा त्यांना मिळतोय आणि ह्या कंपनीमध्ये तिघही आहेत धनंजय मुंडे आहेत राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड देखील आहेत त्यामुळे ते काही फक्त कार्यकर्ते नाहीत किंवा एकत्र काढलेले फोटो देखील नाहीत हे त्यांचे सरळ सरळ आर्थिक फायदे आहेत ज्याच्यावर सह्या आज त्यांना दाखवल्यावर त्यांची खात्री पटली आणि जसं मी म्हटलं रेप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट आणि कॉन्स्टिट्यूशनमधल्या दोन प्रोव्हिजन हंड्रेड अँड टू वन ए आणि वन नाईन्टी वन या प्रोव्हिजन्स दाखवल्या मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स मी केलेलं जे डिटेलिंग होतं की असं ऑफिस ऑफ प्रॉफिट कुठलाही आमदार किंवा मंत्री मिळवू शकत नाही हे जेव्हा दिसलं तेव्हा ते म्हणाले हे गंभीर आहे आणि मी उद्या मुख्यमंत्र्यांबरोबर याची चर्चा करेल राजीनामाल ऑफेन्स आहे त्याच्यावर कारवाई करावी लागेल एकतर हा कॉग्निजेबल ऑफेन्स आहे आणि इलेक्शन कमिशननी जर ठरवलं तर त्यांचं मंत्रीपदच काय त्यांची आमदारकी सुद्धा रद्द होईल आणि हे होताना मला दिसतंय जर यांनी आज कारवाई केली नाही तर मी सीजनकडे ऑलरेडी पत्र लिहिलेलं आहे आणि त्यांच्याकडनं याला सुट्ट पिटिशन दाखल करून घेण्याची विनंती देखील मी केलेली राजीनामा चीफ जस्टिसकडे मी जे पत्र लिहिलेलं आहे त्याच्यावर कारवाई होईल अशी माझी अपेक्षा आहे तिथेही नाही झाली तर रीट जे फाईल करायचं आहे ते मी डेफिनेटली फाईल करणार आहे हे पब्लिक इंटरेस्ट खरं तर रिटपेक्षा पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन आहे कारण सगळीकडे हे जेवढे जेवढे आपण आत्ताच्याच आत्ता पुण्यातल्या घटना बघितल्या संभाजीनगरच्या बघितल्या जेवढे राजकारणी असतात त्यांची दहशत कशी असते ते पदाचा गैरवापर कसा करतात हे आपण पदोपदी बघतोय आणि हे थांबवण्यासाठी जेवढी यंत्रणा आहे पोलीस यंत्रणा असो बाकीची यंत्रणा असो रुग्णालय असो जेल्स असो सगळ्यांना आता शिस्त लावण्याची गरज आहे अशोक थोरातांबद्दलचा मुद्दा आहे तो देखील अजित पवारांना मांडलेला आहे काय नक्की मुद्दा होता आणि अजित पवार मी अशोक त्यांचा मुद्दा देखील त्यांना सांगितला त्यांचं असलेलं अंबेजोगाईचं हो हॉटेल देखील दाखवलं त्यांचा केस मध्ये असलेलं हॉस्पिटल देखील त्यांची माहिती दिली आणि माझा मुद्दा एकच आहे मला अशोक थोरात काळे का गोरे माहीत नाहीत मला फक्त एक माहिती आहे की शासनाने त्यांच्यावर चौकशीचे आदेश दिले त्याची दोन जोडपत्र मी वाचली पहिल्या जोडपत्रात बारा आरोप आहेत सगळे गंभीर आहेत दुसऱ्या जोडपत्रात बारा असे चोवीस आरोप त्यांच्यावर शासनाने लावले आहेत साडेतीन वर्ष गेले त्याची चौकशी चालली आहे पण ती चौकशी अजून संपलेली नाही म्हणून त्यांनी दोनदा व्हीआरएसचा अर्ज केला तो देखील फेटाळला गेला त्याच्यात किती तथ्य आहे ते त्यांनी ते शोधावं यंत्रणा त्यांच्या हातात आहेत माझ्या हातात नाही पुरावे देणं माझं काम केलेलं आहे अजित पवार तुम्हाला आज अतिशय गंभीरपणे त्यांनी प्रत्येक गोष्ट ऐकली आणि प्रत्येक गोष्ट त्यांनी रील्सपासनं पेपर्स पेपर्सपासनं सगळं अतिशय गंभीरपणे त्यांनी बघितलंय त्याच्या अर्थ ते आता जर एवढं दाखवून सुद्धा जर त्यांनी कारवाई नाही केली तर ते अतिशय चुकीचं घडेल आणि ते करतील अशी अपेक्षा नक्कीच आहे कारण मी त्यांच्या विरुद्ध टोकाची भूमिका घेऊन लढली आहे छत्तीसचा आकडा आहे माझा आणि अजित पवारांचा पण भ्रष्टाचार हा वेगळा असतो हे जे कृत्य आहे ना ते किळसवाणी होतं क्रूर होतं आणि हे घडू नये आणि महाराष्ट्राला ही दिशा मिळू नये म्हणून मी आज अजित पवारांची भेट घेतली सौरभ सौरभ नावाचा अठ्ठावीस वर्षाचा मुलगा त्याला तलावात बुडवून मारण्यात आलं त्याच्या वडिलांनी पंधरा ऑगस्ट दिवशी त्याला त्याची बॉडी मिळाली ती तलावात तर काढली गेली आणि त्यानंतर जेव्हा याच्यावर चौकशी करण्यासाठी कंप्लेंट त्यांना त्याचे वडील गेले तर अनमोल केदार नावाच्या निरीक्षकांनी त्यांची कंप्लेंट सुद्धा घेतली नाही कारण त्यांना यांचा फोन आला असं सौरभच्या वडिलांनी मला सांगितलंय आणि ही कंप्लेंट घेतली गेली नाही फक्त त्यांच्या फोनवरनं ते याच्याच वरन कळत आहे की पोलीस यंत्रणेवरचा जो कंट्रोल आहे तो वाल्मिक कराड यांचा कसा होता आताच्या घटकेला त्यांचं स्टेटमेंट घेतलंय पण कारवाई मात्र झालेली नाही तातडीने या सगळ्यांना अटक करायला पाहिजे आणि असे जे जे अधिकारी आहेत पोलीस अधिकारी मग ते राजेश पाटील असो प्रशांत महाजन असो बारगळ असो किंवा हे अनमोल केदार असो या सगळ्यांना तातडीने कारवाई झाली पाहिजे धन्यवाद